नमस्कार सगळ्यांना, सगळ्या माझ्या मैत्रिणींना. कशा आहेत सगळे? झालं का दुपारचं जेवण? शुभ दुपार सगळ्यांना. तर काय चाललंय म्हणचाल ताईंचं, तर चाललंय आपलं मिरची मिरची निवडायचं काम. इकडं बाहेर टाकली वाळाय तिकडं. एकदम अशी लाल मिरची आहे आपली बघा बघा. आणि चांगली वाळली म्हणलं आता निवडत बसावं, तर म्हणलं काढावं एक छानसा व्हिडिओ आणि आपल्या थोडंसं मैत्रिणींना बोलावं. आणि इकडं साड्यांचं पण आहे आपलं, साड्या पण मागवत जावा कोणाला पाहिजे असेल तर. तर तुम्हाला दाखवते आपला <clears throat> मिरच्या कशा टाकलेत आणि सगळ्या मिक्स केल्यात. मिक्स केल्या की वाळतात पटपट. थांबा तुम्हाला दाखवते बाहेरची मिरची कशी आहे. इकडं टाकली, सकाळी टाकली, आता सावली यायला लागली. इकडं टाकली होती, आता इकडं आणली वडत वडत वडत. अगं मिरची ही सावली पडल्यामुळं आता थोडंसं इकडची वाळली चांगली. हो कशी आहे मिरची बघा, एकदम लाल वडा आहे की नाही. उन्हाचं वातावरण असं एकदम कडक ऊन, आपल्या दारात ऊन पडतंय. असं वातावरण आहे. मिरची टाकली वाळायला, तर म्हणलं काढावा छोटासा व्हिडिओ आणि मिरच्या निवडत निवडत करावा आपला काम आणि आपला व्हिडिओ पण. तर असू द्या, टाकत जावा ऑर्डर आपल्या मसाल्याला. मसाला आपला छान असतो, एक नंबर असतो. कुठला जरी मसाला, सगळे चांगले मसाले असतील. इकडं साड्याही आहेत, साड्यांना पण ऑर्डर टाकत जावा. साड्या आपल्या एक नंबर आहेत. काठपदर डेली यूज पार्टीवेअर पण आहेत, त्याच्यामुळं टाकत जावा. तुम्हाला तर मस्तपैकी अशा मिरच्या लाल भडक दाखवल्या, सगळं स्वच्छ निवडून हे आपलं मसाला एकदम छान असतोय, त्याच्यामुळं टाका ऑर्डर. आणि स्वच्छ निवडून घरगुती पद्धतीने केलेला आपला मसाला आहे आणि <clears throat> एकदम नॅचरली. आपल्या मसाल्यापासून काही त्रास होणार नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळं बिंदास ऑर्डर टाका आणि एकदा मसाला घ्या, एक नंबर मसाला आहे.
वातावरण पण झालंय, ऊन पण पडलंय आपल्या दारात, असं मस्त ऊन पडतंय आणि मिरची पण चांगली वाळती, त्याच्यामुळं आपल्या काही टेन्शन नाही. <clears throat> अजून दोन मिनटं थोडीशी अलीकडे सरकली की मिरची चांगली कडक वाळती. कडक वाळली की पटपट निवडल्या जाते. त्याच्यामुळे म्हणलं आता बसावं. जेवण हे झाले, मस्तपैकी शेवग्याची शेंग चपाती केलती. तुमचं झालं का जेवण सांगा दुपारचं. आणि कारळाची चटणी पण एकदम मस्त लागते बरं का. एकदम घरगुती पद्धतीने मी स्वतः केले, सगळे स्वतः स्वच्छ निवडून प्रमाणासह, त्याच्यामुळं चविष्टच लागते. जवसाची कारळाची काय मागवायचं आहे ते नक्की मागवा. आणि आता सांडगे पण करणार आहे. परत काय बटाट्याचे बटाटे म्हणजे उन्हाळी पदार्थ तुम्हाला काय काय पाहिजे ते पण सांगत जावा, मिळून जातील आपल्याकडं. आणि कुठून कुठून जरी मागवला ना आपला मसाला घरपोच येणार. फक्त व्यवस्थित आपला ॲड्रेस टाकायचा, पत्ता पत्ता टाकायचा आणि मग बरोबर येते आपल्या घरी. आता चांगली मिरची निवडली की लगेच अशी बी पण ही निघतात, बी निघायला सुरुवात होती लगेच आणि देठ पण पटपट निघतात. महाशिवरात शिवरात्रीनिमित्त कुणाला पांढऱ्या साड्या पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी अशा आहेत पांढऱ्या साड्या, पण अजून जरा नवीन काय आलं असलं तर बघते आणि आणते. सांगा कमेंट करून कुणाला कुणाला पाहिजेत पांढऱ्या साड्या. पांढऱ्या साड्या पण आता एकदम मस्त आलेत, फॅन्सी आलेत, डिझायनर साड्या भारी आहेत. पण महाशिवरात्रीच्या लागतात बायकांना पांढऱ्या साड्या, मग कुणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. ऑनलाईन तुम्हाला साड्या घरपोच मिळतील. आपला नंबर आहे ऑर्डरसाठी शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर करत जावा आणि बिनधास्त मागवा, विश्वास ठेवा ताईवर. आणि असू द्या मग एवढा छोटासा व्हिडिओ काढते, कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा. आणि मसाले पण ऑर्डर करा, साड्या पण ऑर्डर करा, सगळंच आहे आपल्याकडं. आणि उन्हाळ्याचे पदार्थ काय पाहिजे, कुरड्या भातोड्या सांडगे पाहिजे असेल तर ती पण सांगा, सगळं मिळून जाईल आपल्याकडं आपल्याकडं. तर कुणाला पाहिजे त्यांनी आधी मेसेज करा कमेंटमध्ये आणि व्हॉट्सअपला माझ्या टाकत जावा कुणाला काय पाहिजे ते. तर असू द्या, एवढा छोटासा व्हिडिओ काढते, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा मग. बाय सगळ्यांना, आता मिरची निवडते, बाय.